नमस्कार, S B Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. बाहेर खूप रखरखतं ऊन आहे आणि या रखरखत्या उन्हामध्ये ना आपल्या घरातल्या मंडळींची, मुलांची खूप फरमाईश असते की त्यांना कुल्फी खायची आहे किंवा मग त्यांना आईस्क्रीम खायचं असतं. तर आईस्क्रीमच्या तोडीस तोड आजची ही खास रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ती म्हणजे आज आपण दही गोळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर हा दही गोळा बनवायला खूप सोपा आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो आणि फ्रीजमध्ये लवकरात लवकर सेटसुद्धा होतो. ते कसं तर मी रेसिपीमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहेच, तर त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. म्हणजे काय होईल तर आता या उन्हाळ्यामधल्या ज्या रेसिपीज असतात, मसाले असतात किंवा मग लोणच्याच्या रेसिपीज असतात, वाळवणाच्या रेसिपीज असतात, तर ह्या सगळ्या रेसिपीज मी तुमच्यासाठी खास घेऊन येणार आहे. तर त्यासाठी नोटिफिकेशन तर तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया हा दहीगोळा बनवायला. दही गोळा बनवायचा म्हटलं तर आपल्याला सगळ्यात आधी लागणारा इंग्रेडियंट तो म्हणजे दही. तर आता इथे मी मातीच्या भांड्यामध्ये दही लावले आणि यामधलं दही मी बरंच वापरलेलं आहे. तर आता हे दही ना मातीच्या भांड्यात लावलं ना तर खूप छान लागलं जातं, घट्ट लागलं जातं आणि शिवाय चवीला सुद्धा खूप छान लागतं. तर आता हे दही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर या पळीने साधारणतः तीन ते साडेतीन पळ्या मी हे दही घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार दही घेऊ शकता आणि तुम्ही हे दहीगोळे बनवू शकता. तर हे साडेतीन पळ्या मी दही घेतलेलं आहे आणि अंदाजे जर वजनी प्रमाणात म्हणायचं असेल तर अडीचशे ग्रॅम दही घेतलेलं आहे, दोनशे ते अडीचशे ग्रॅम. आणि या काड्या मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या आहेत. काड्या पाण्यात भिजवण्याचं कारण म्हणजे जेव्हा आपण दही गोळे लावतो आणि या काड्या वाटीमध्ये सोडतो तेव्हा व्यवस्थित डीप होतात, वरती तरंगत नाही. आणि जर तुमच्याकडे काड्या नसतील तर तुम्ही विकत ज्या आईस्क्रीम स्टिक्स भेटतात तर त्या आईस्क्रीम स्टिक्ससुद्धा वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता विस्करच्या साहाय्याने मी हे दही चांगलं विस्क करून घेत आहे. चांगलं या दह्याला घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे यातल्या दह्याच्या गाठी मोडल्या जातात आणि खूप मस्त असे हे दहीगोळे लागतात. आणि आता यामध्ये मी ही पिठी साखर घालत आहे. तर तीन चमचे एवढी पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर गच्च भरून तीन चमचे टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडाचं प्रमाण ठेवू शकता. तर पुन्हा एकदा विस्करने विस्क करून घ्यायचे. रवी असेल तर रवीने घुसळू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे खूप मस्त असं ह्या विस्करने हे काम होते. तर यामध्ये पाणी घालायचे. पाणी आपल्याला थोडंसंच घालायचे, जास्त पातळ करायचं नाही आहे. विकतचे दही गोळे भेटायचे ना तर ते थोडेसे जरा वरतून पातळ असायचे, खालून घट्ट असायचे, म्हणजे बुडाशी घट्ट असायचे, तर ते पण खूप छान लागायचे. पण आता आपण घरी बनवते म्हटल्यावर ते थोडीशी क्वालिटी जरा छान चांगलीच करून खावी.
तर थोडंसं मीठ घातले, किंचित असं मीठ घालायचे आणि बघा थोडंसं दही आहे ना असं बुडाशी घालायचे वाटीच्या, म्हणजे दहीगोळा खाताना खूप मस्त आनंद येतो. तर तो आनंद म्हणजे ना मलाच माहिती, कारण आमच्या लहानपणी आम्ही खूप दहीगोळे खाल्लेले आहेत. उन्हाळ्यामध्ये ना दहीगोळ्यावरती तुटून पडायचो. तर ते म्हणजे आम्ही उन्हाळ्यात दहीगोळे विकत घेऊन खायचो. तर आता या काड्या आहेत ना ह्या मी वाटीमध्ये अशा ठेवलेल्या आहेत आणि या वाटीमध्ये आपण पिठी साखरसुद्धा थोडीशी घालणार आहे, म्हणजे थोडंसं गोड थोडंसं दही, असं छान दहीगोळा खाताना लागलं ना खूप मस्त आनंद येतो. आणि हे दहीगोळे आम्ही विकत घेऊन खायचो ते म्हणजे कसं, तर चारण्याला दहीगोळा मिळायचा आमच्या लहानपणी, त्याच्यानंतर पन्नास पैशाला मिळायला लागला. विकत घेऊन का खावा लागायचा, तर तेव्हा आहे ना सगळ्यांकडेच फ्रीज नसायचे, आमच्याकडे तर फ्रीज नव्हताच. तर बघा सगळ्यांकडे फ्रीज नसायचे आणि दुकानदाराकडे फ्रीज असायचं, त्यामुळे ना हे दहीगोळे आम्ही विकत घेऊन खायचो. आणि नंतर नंतर जेव्हा एक रुपयाला दहीगोळा झाला तेव्हा याची क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्हीसुद्धा बिघडले. आणि नंतर नंतर फ्रीज सगळ्यांकडे आले तर हा दहीगोळा विकायचाच बंद झाला. तर विकायचा जरी बंद झाला असेल ना तरीसुद्धा हा दहीगोळा आमच्याकडे दरवर्षी बनतो म्हणजे बनतोच. तर बघा हे दहीगोळे आहेत ना, आता हे आपण जे मिक्स केलेलं म्हणजे साखर मिक्स केलेलं ताक आहे ना ते या वाट्यांमध्ये मी घातलेलं आहे. ह्या वाट्या मी मसाल्या डब्यातल्या वाट्या घेतलेल्या आहेत, तुम्ही सुद्धा मसाल्या डब्यातल्या वाट्यांमध्ये हे दहीगोळे बनवू शकता. तर हे दहीगोळे मी फ्रीजमध्ये ठेवून दिले होते, तर तुम्ही बघू शकताय एक तासाभरासाठी फक्त हे ठेवले होते. तासाभरासाठी आपण जर स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा स्टीलच्या वाट्यांमध्ये जर हे दहीगोळे ठेवले ना की एका तासाभरात हे दहीगोळे बनवून तयार होतात. प्लॅस्टिकच्या जर तुम्ही मोल्ड्समध्ये ठेवले तर जास्त वेळ लागू शकतो, एक रात्रसुद्धा लागू शकते, कारण प्लॅस्टिकच्या मोल्डमध्ये लवकरात लवकर सेट होत नाही. आता मी कुल्फी वगैरे पण बनवली तर त्याच्यावरून मला अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला इथे सांगते.
कसं आहे रे?
छान.
कसं आहे कसं आहे?
छान.
तर इथे आपला दही गोळा बनवून तयार झाला. हा दही गोळा खूप छान लागतो आणि खूपच मस्त बनतो आणि बनवायला सुद्धा खूप सोपं आहे आणि आईस्क्रीमपेक्षा सुद्धा लवकरात लवकर बनतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. हा दही गोळ्याची लहानपणीची आठवण म्हणजे ना हा दही गोळा आम्ही विकत घेऊन खायचो. तर तेव्हा चार आण्याला हा दहीगोळा मिळायचा, नंतर पन्नास पैशाला मिळायला लागला. तेव्हा विकतच घेऊन खावा लागायचा, कारण बघा कोणाकडे जास्त फ्रीज नसायचा, फक्त दुकानदाराकडे फ्रीज असायचा. आणि नंतर नंतर मग जसं जसं लोकांकडे फ्रीज यायला लागले तसं तसं हा दहीगोळा आहे ना विकायचा बंद झाला. जरी हा दहीगोळा विकायचा बंद झाला असेल तरीसुद्धा दर उन्हाळ्यात आमच्याकडे हा दहीगोळा बनतो म्हणजे बनतोच. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीमच्या जागी मुलांना हा दहीगोळा बनवून द्या. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना हे कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.